हाय मित्रांनो, सर्वात प्रथम सर्वांना यूट्यूब फॅमिली, माझा परिवार सगळ्यांना माझा नमस्कार आणि गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे बघा, माझ्या गणपतीचा मस्त डेकोरेशन तयार झालेलं आहे. आता आमचे बाप्पा याच्यात विराजमान होतील, त्याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला नंतर नक्कीच पाठवेल. हे बघा, आवडलं का आमचं गणपतीचं डेकोरेशन? किती छान केलंय बघा. मस्त झुंबर सुद्धा लावलंय, याच्यात अलग अलग रंग येतात मस्त. आता सर्व माझी मंडळी कामामध्ये जुटलेली आहेत. आता मी रांगोळी पण काढते, वारली टाईपची रांगोळी. बघा तर खरी तुम्ही. हे बघा, अशी मी काढते. आता ही सुकल्याच्या नंतर ना खूप छान दिसेल. तुम्हाला माहिती आहे, प-, पूर्वीच्या जमान्यामध्ये अशी वारली टाईपची अशी रांगोळी काढायची आणि त्यांचं एवढी भिंत वगैरे छान दिसायची ना, खरंच शपथ. आता हे आहे ना पूर्ण झालं ना की एवढं छान दिसेल ना सुकल्याच्या नंतर. मी तुम्हाला ना पूर्ण झाल्याच्या नंतर नंतर सुद्धा पूर्ण सुकलेल्याचा व्हिडिओ दाखवेन तुम्हाला. बघा किती छान वाटतं. आणि आहे ना हे रोज रोज काढायची गरज नाही. तुम्हाला हवं तर गणपतीच्या पाटाखाली तेवढं आपलं रोज काढा तुम्ही रांगोळी. आणि हे बघा आता सुकल्याच्या नंतर एवढं छान दिसेल ना. याची पावलं सुद्धा आपण काढू शकतो. मी पावलं पण काढणार आहे, तुम्हाला दाखवते नंतरला काढून झाल्यावरती. माझी मंडळी आली आहे, त्यांनी बघा सगळं अंगण माझं कसं सजवलंय पूर्ण. आता काय भजनी मंडळी येतील संध्याकाळी. किती छान वाटतंय बघा वातावरण. आणि देवाने कृपा केली की आज ऊन आहे बघा, मस्त ऊन आहे आज. आहे ना निसर्ग सुंदर. बघा किती सुंदर पावलं दिसतात की नाही. आणि सुकल्याच्या नंतर एवढी छान दिसतील ना खरंच. हे बघा मी वारली टाईपची रांगोळी काढलेली आहे, दिसायला पण सुंदर आणि टिकणारी आणि किती छान दिसते ती बघा. आहे की नाही सुंदर? माझ्या दरवाजाच्या पायदण्या किती छान दिसतात आहेत बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.